महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची सांगोला तालुक्यातील हवीशावड या गावात राहणारे भारत महाराज यांची एकोणतीस सात चोवीस रोजी एक मोटरसायकल चोरल्या गेले होते त्या अनुषंगाने गुन्हा क्रमांक पाचशे सत्तर पब्लिक चोवीस गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे दिनांक एकतीस सात चोवीस रोजी कडलास येथे पेट्रोल पंपवर चोरी करताना दोन विधी संघर्षग्रस्त पालक पब्लिकने ताब्यात घेतले होते त्यांच्याकडे विचारपूस केली असता आकाश हातेकर राहणारा घेरडी याने त्यांना चोरी करण्यास सांगत असून त्यांच्याकडे चोरलेल्या गाडी घेत होता अशी त्यांनी माहिती दिली त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे सोपून विचारपूस केली आणि हातेकर याच्याकडून सांगोला येथे चोरलेले नऊ मोटरसायकल आणि जत येथे चोरलेले चार मोटरसायकल ताब्यात ता घेण्यात आलेले आहे जप्त करण्यात आलेले आहेत सदर रुग्णाचे अधिक तपास चालू आहे